नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या उद्याच्या भागात काय कमाल ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे भुवनेश्वरी सरळ अक्षराच्या घरी जाणार राहते, कारण की आता भुवनेश्वरी अक्षराच्या घरी जाऊन तिची माफी मागणार राहते आणि म्हणणार राहते, प्लीज सुनबाई तुम्ही घरी चला. आता दुसऱ्या दिवशी सकाळी भुवनेश्वरी देवळामध्ये जाते, देवीची प्रार्थना करते आणि म्हणते, प्लीज देवी आई काहीतरी तू चमत्कार कर आणि सुनबाईंना परत घरी घेऊनच येऊ दे. जर का सुनबाई घरी आल्या तरच आमचं लग्न होईल, जर का सुनबाई घरी नाही आल्या तर आमचं लग्न होणारच नाही. प्लीज तू काहीतरी चमत्कार कर आणि सुनबाईंना परत घरी घेऊन येऊ दे. तेवढ्यात प्रेक्षकांना मागून काय खतरनाक असा चमत्कार होतो आणि अक्षरा डायरेक्ट त्या देवळामध्ये येते. भुवनेश्वरी त्या अक्षराकडे बघून तिला एकदम शॉक लागतो. भुवनेश्वरी अक्षराकडे एकटक बघू लागत असते. आता भुवनेश्वरी डायरेक्ट अक्षराला म्हणते, सुनबाई प्लीज तुम्ही घरी चला, आमच्याकडनं जे काही एक चुका झाल्या असेल त्या चुका तुम्ही माफ करा, प्लीज तुम्ही घरी चला. आता अक्षरा अधिपती आणि चारुहासच्या म्हणण्यानुसार भुवनेश्वरी पुढे खतरनाक अशी आट ठेवते. आता लगेच अक्षरा म्हणते, जर का तुम्ही शाळा बंद केली तर मी त्या घरी अजिबातच येणार नाही, जर काही शाळा कंटिन्यू चालू राहिली तरच मी त्या घरी येईल, जर काही शाळा बंद केली तर त्या घरी मी अजिबातच येणार नाही. आता लगेच भुवनेश्वरी पण म्हणते, पण आमच्याकडनं तसं काही होऊ शकणार नाही, कारण आम्ही ती शाळा बंद करणारच आहे, आम्ही ती शाळा चालू राहू देऊ शकत नाही, कारण ते काही एक आता आमच्या हातात नाहीये, हे सगळं आता कोर्टाच्या हातात आहे. आता लगेच तिकडून अक्षरा पण म्हणते की हे सगळं तुमच्या हातात नाही असं का बोलताय बरं तुम्ही, जर का मी घरी येईल हे पण आता काही एक माझ्या हातात नाही, जर का शाळा चालू राहिली तरच मी त्या घरी परत येईल. आता भुवनेश्वरीला नाईलाजानी हो म्हणावं लागतं. आता भुवनेश्वरी तिला बोलते, बरं ठीक आहे, मी शाळा चालू राहू देईल, मी त्याच्याकरता काहीतरी एक प्रयत्न करते, पण तुम्ही प्लीज सुनबाई घरी चला. आता अक्षरा म्हणते, ठीक आहे मी घरी जाईल. आता या अक्षराच्या बाबांना काही एक मान्य नसतं की अक्षराने त्या घरी परत गेलेलं, कारण की मागच्या वेळेस त्या बाबांनी बघितलं राहतं त्या भुवनेश्वरी बाई कशा त्या अक्षराचा गळा दाबण्याचा प्रयत्न करत होत्या, ती दुर्गी कशी वागत होती. त्यालाच आता बाबा म्हणता का त्या घरी जायची अजिबातच गरज नाही. पण अक्षरा म्हणते, आता ते घर आहे माझं बाबा, प्लीज मला त्या घरी तुम्ही परत जाऊ द्या. पण बाबा म्हणतात, जर काही तुझं घर नाही का, तू लहानपण इथे सगळं काढलं आणि तुझं लग्न झाल्यावर तू तिथे गेली, हे पण तुझं घरच आहे, उलट त्याच्या आधी तुझं हे घर आहे, तू तिथे अजिबातच जायचं नाही. जे सगळे लोक तुझ्यासोबत कसे वागतात, मी तिथे होतो तरी ते माझ्यासमोर असे वागत होते, जर का मी नसताना ते कसे वागतील बरं तुझ्याबरोबर. आता अक्षरा म्हणते, प्लीज बाबा मला जाऊ द्या, जर का मी ती घरी गेली नाही ना तर त्या भुवनेश्वरी मॅडम ती शाळा बंदच करून टाकतील, ती शाळा चालू राहू देण्याकरता मला त्या घरी गेलं पाहिजे. आता बाबा पुढे काय निर्णय घेतील हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. आता भुवनेश्वरीच्या सांगण्यावरून अक्षरा त्या घरात जाईल का, आणि अक्षरा त्या घरामध्ये गेल्यावरती आता चारुहास पुढे लग्नाला नकार देईल का, कारण चारुहास असा पण म्हणू शकतो मी हे सगळं नाटक केलं होतं अक्षरा घरी परत येण्याकरता, आता अक्षरा घरी परत आली आहे, शाळा पण वाचली, आता मी तुझ्याशी अजिबातच लग्न करणार नाही. आणि मागच्या वेळेस अक्षरा हॉस्पिटलमधनं येऊन ते लग्न मोडलं होतं आणि ह्यावेळेस अक्षरा घरात असताना ते लग्न होऊ देईल का नाही हे पण पाहणं फारच रंजक ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. Thanks for watching.